सर्वांनी या आणि आमच्या कोळी सी फूडचा आनंद घ्या.
3 दिवस हा फेस्टिवल अटेंड करण्यासाठी प्रत्येक लोकांनी इथे आलं पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी धीरज दादा आणि गणेश दादा आज चाललोय ते म्हणजे सी फूडचा आनंद घ्यायला वर्सोव्याला, कारण वर्सोव्याला आहे आज तो म्हणजे SeafoodFestival 2026. आणि धीरज दादानी गाडी चुकवली आणि आम्ही पोहोचलो ते म्हणजे आता एअरपोर्टला, इंटरनॅशनल एअरपोर्टला आलतो.
इंटरनॅशनल एअरपोर्ट.
दादाच्या मुलं आज एअरपोर्ट बघितला. आम्ही बघ थकलो आम्ही जा फिरून फिरून. अजून आम्हाला 53 मिनिटं दाखवतात.
अर्धा तास.
सी फूड फेस्टिवलची या वर्षीची धमाल कशी असणार आहे वर्सोव्याची ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. जास्तीत जास्त स्टॉल्स एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल आपल्या तर लाईक करा, सबस्क्राईब करा पहिले चॅनल आणि खूप सारं प्रेम. फायनली पोहोचलो आपण आता Versova Koli Seafood Festivalला 2026. पहिल्यांदाच आपण आलोय आणि आलोय कोणच्या सोबत तर धीरज दादा आणि आपला गणेश मित्र दादा आपला.
आणि आज आपल्याला येण्याची कल्पना दिली हितेननी आणि आम्ही thank you बोलतो हितेनला की त्याच्या सोबत आलोय आम्ही.
त्याच्यासोबतच आलोय आम्ही.
बघूया हितेन आज आम्हाला काय काय खायला देतोय.
मच्छी खायला भेटेल, मच्छी खायला भेटेल. चला मग आतमध्ये जाऊया आणि खूप मजा करूया. इकडं कसं काय फेस्टिवल असणार आहे हा पूर्ण ते दाखवण्याचा प्रयत्न असेल.
हितेन, सी फूडला आणलास, खावायला काय देशील?
आज खावायला भरपूर काय जे तुला लागेल ते घ्या आज, कारण तुम्हाला इकडं हर प्रकारची मच्छी, तंदुरी, जे अरे मच्छी, हर प्रकारची मच्छीमध्ये सर्व काही येते, तेच सर्व काही तुम्हाला आज इथे बघायला भेटेल.
चल मग. तर चला बघूया आज आपण हितेन काय काय.
आणि इकडं आहे तो म्हणजे पहिले नंबरचा स्टॉल आहे आणि इकडची पूर्ण स्टॉल आहेत. आता किती स्टॉल आहेत ते मला पण नाही माहिती, जाणून घेऊया त्यांच्या इथूनच. पहिले नंबरच्या स्टॉलला आपण पोहोचलोय आणि इथं समोरच तुम्ही सुकी सुरमई आणि सुके बांगडे, हे बांगडा आहे, पापलेट दिसतंय, बांगडे इथे आहेत काय?
पापलेट दिसतंय, बांगडे इकडे आहे.
<laughs> हे बघा सुरमई, पापलेट आणि या साईडला बांगडे दिसतंय तुम्हाला. आता सर्व प्रकारची इथं ड्रायफिश तुम्हाला मच्छी बघायला भेटते. बाकी यो आपला ताई किती दिवस असते SeafoodFestival? 3 दिवसाचा SeafoodFestival आहे. चला आता आतमध्ये जाऊया, हळूहळू जे काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. इथं बघा हे काय आहे, लोणचं आहे,
लोणचं आहे, लोणचं आहे, बोंबलाचं लोणचं आहे आणि कोळंबीचं लोणचं आहे.
बोंबलाचं लोणचं आणि कोलंबीचं लोणचं आहे. मसाले आहेत या साईडला. हे काय आहे?
हे आवले आहे, सुके आवले आहेत आणि चटणी आहे, ती लसणाची चटणी आहे.
आवले आहेत. आणि हे लसणाची चटणी आहे इथं. हो, मस्त मस्त. ये कसं प्राइस आहे याची?
त्याचे 500 रुपये.
एक पीस. आणि
एक पीस. त्याचे 1000 रुपये.
सुरमईचे 1000 रुपये. ओके.
हा लोणचा बघून तुम्हाला समजत असेल किती फ्रेश आहे तो. त्याचा कलर पण बघा, व्हिजिट करा. त्याचे मला वाटतं रेट तुम्ही लावलेत ना ताई?
रेट सुद्धा लावलेले आहेत बघा, एकदम अफोर्डेबल मध्ये सर्व काही तुम्हाला इथं बघायला भेटेल.
नक्की व्हिजिट करा आणि नक्की ट्राय करा.
आणि वेसावे कोलीवाड्यात येत आहे तर नक्की पहिल्या नंबरच्या स्टॉलला या. इकडची तुम्हाला सुका मावरा बघायला भेटणार आहे पहिल्या नंबरच्या स्टॉलवरची. चला thank you. इथं पण बघा सुका जवला वगैरे आहेत, बोंबील वगैरे आहे या साईडला. सुकी कोलंबी याची काय प्राइस लावली हो?
150 रुपये.
150 रुपये. आणि हे काय आहे?
हे सुके बोंबील आहेत, फ्राय केलेले आहेत.
सुके बोंबील फ्राय केलेले, असे खाल्ले तरी चालतील काय? ओके. तो मसाल्याची चव घेण्यासाठी धीरज दादा आला आणि सर्व प्रकारचे तुम्हाला मसाले या साईडला बघायला भेटत असतील. आतमध्ये एंट्री केलंयच बस आणि हे सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल इकडं. चला आतमधल्या साईडला आलो, भरपूर सारे स्टॉल्स आहेत आणि आता इकडं आतमध्ये पूर्ण बसा बिसाची सोय केलेली आहे मस्त. इकडं खरे तर स्टॉल्स तुम्हाला बघायला भेटतील जिथं तुम्हाला मच्छी वगैरे सर्व काय बघायला भेटेल. चला गाणी एवढी जोरात चालू आहेत. आतमधल्या साईडला आलो, हे साईडला पापलेट कोलंबी वगैरे सर्व काही तुम्हाला बघायला भेटते बघा. बघताय तंदुरी कोलंबी आहे, क्रॅब वगैरे आणि सुरमईची तुकडी बघताय, कसली मोठी सुरमईची तुकडी आहे साईडला. सोय पण इतकी मस्त आहे ना बाहेर वगैरे बसायची आणि जे काय पाहिजे ते तुम्हाला भेटेल इथं. नमस्कार, काय काय आज तुमच्या इथं स्पेशल?
नमस्कार. आमच्या स्टॉलवर कुपाळा तंदुरी आहे, रावस तंदुरी आहे, पापलेट तंदुरी आहे.
ही कोली फॅमिली आहे, कोली फॅमिली आहे या साईडला आणि त्यांच्या स्टॉल वरती आपण आलोय आणि कोली लोकांच्या हाताला चव माहिती असते तुमचे काय.
कोळी फॅमिली आहे.
आणि सुरमईची तुकडी लय मोठी आहे, पण
हा मोठा.
मोठी सुरमई दिसते बघा. पहिल्याच दिवशी इतकी गर्दी आहे ना, काय सांगू तुम्हाला. आता मॅरिनेशन कसा करून ठेवलंय बघा. सुरमईची तुकडी, पापलेट आहेत या साईडला मस्त.
VersovaSeafoodFestival मध्ये आपण आलोय वेसावा गावामध्ये आणि या साईडला बघा आपला आगरी लुक तुम्हाला दिसते, कोली लुक तुम्हाला या साईडला बघायला भेटते. ही आहे आपली आगरी कोली संस्कृती, बरोबर ना ताई?
हो.
आणि तिचे स्टॉल व बघताय काय काय आहे ते. हो, कोंबील आहे ते साईडला.
बांबो के बोंबील आहेत.
सांग तू काय काय आहे ते तुमचे.
बांबो के बोंबील आहेत, रावस ग्रेव्ही आहे, खेकडा आहे, स्टफ केलेला पॉपलेट आहे, सुरमई फ्राय आहे आणि बोंबील फ्राय आहे, प्रॉन्स ग्रेव्ही आहे, सोलकढी.
सोलकढी.
जेवण झाल्यावरती सोलकढी प्यावी लागते ना.
हा बरोबर.
आणि हे लॉबस्टर आहे, लॉबस्टर मसाला आहे, तिसरा आहेत आणि स्क्वीड मसाला आहे, म्हणजे माकली मसाला, लॉबस्टर आहे.
आणि लॉबस्टर बघता या साईडला भारी एकदम लॉबस्टर.
800ला, 800ला. 1000 होता, 1000 होता, आता 800ला डिस्काउंट. काय बोला.
लॉबस्टरची तर साईज बघा, मस्त आहे लॉबस्टरची साईज आणि एकदम फ्रेश मासली घेऊन येतात. चला, क्रॅब मसाला मस्त दिसतोय या साईडला. चालेल, thank you, मस्त दिसतस. का आवाज आहे तुम्हाला कसा आवाज येत असेल ते मला पण नाही माहिती. आणि चेक करायला गेलो तरी पाठच्या साईडला डान्स वगैरे चालू आहे, त्याचा आवाज भरपूर सारे येते. आणि या साईडला स्पेशल मध्ये तंदुरी दिसते बघा ते साईडला आणि बऱ्याच प्रकारची मासली आहे. आयो नमस्कार. नमस्कार. सगळे कुठचे आहात? वेसावचे ना? वेसाव कोलीवाड्याचेच असतात ना सर्वजण? चल काय आज आपले
कोळी लोकांची डिश म्हणजे सगळे स्पेशल, असं काय नाव ठेवायला जागाच नाही.
ते तर झालंच.
तरी पण तंदुरी पॉपलेट आहे, रावस आहे तंदुरी, तिसरा मसाला आहे, तिसऱ्या शिवल्या.
हा, आणि हे काय आहे? बाकी जे युनिक युनिक दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. आणि सर्वजण महिला मंडळ तुम्हाला दिसतात आहे. हे म्हणजे फ्रेंड सर्कल आहे का फॅमिली आहेत सर्वजण?
फॅमिली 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 फॅमिली.
फॅमिली सर्वजण मिळून हा स्टॉल केलेला आहे ना. आणि ते साईडला आपण बघायला गेलो तर तंदुरी दिसते तुम्हाला. ती कुठला आहे? रावस आहे तो.
रावस रावस
रावस तंदूर केलाय बघा, तंदुरी रावस.
तंदुरी रावस.
किनवी. चालेल.
नक्की भेट द्या आमच्या स्टॉलला. स्टॉल नंबर 2, अग्निदेवता महिला मंडळ.
दुसरा नंबरचा स्टॉल आहे. नक्की नक्की. काय काय बोलाल?
अग्निदेवता महिला मंडळ.
ओके, नक्की आलात तर या त्यांच्या स्टॉलला भरपूर सारी मासली तुम्हाला खायला भेटेल. हे काय आहे?
काय स्वीट आहे ते? केळा केलं केलं Sweet sweet.
केलं. अच्छा, स्वीट आहे का? Okay okay,
जो पालखीचे व्हिडिओ जबरदस्त हा बाकी हे
धन्यवाद धन्यवाद. काय
पालखीचे व्हिडिओ बघून आहे. पण आम्ही प्रणित दादाला करतो, तू बोलला ना भाऊ.
प्रणित दादा हा तो गेला इकडे लग्नाला गेला, म्हणजे शूटलाच गेलाय साखरा.
ठाकरे नाही, आज बघितलं ब्लॉग त्याचा, भारी.
हो आले, चालेल. बाकी कसं आहे मग Versova Koli seafood festival?
Versova Koli seafood festival त्याचे जे मेन ऑर्गनायझर आहेत, ज्यांनी फाउंड केलं ते माझे काका. त्यांचं स्वप्न, यांनी जो स्वप्न केलेलं आहे, यांचं स्वप्न ते आज लोक घेतात.
म्हणजे यांचं हेही बघितलेलं स्वप्न होतं तो आज.
फाउंडर आमचे काकाच आहेत.
अरे नमस्कार नमस्कार. हे आहे आपली आगरी कोली संस्कृती. लुक बघताय काकांचा. काका, काय सांगाल या फेस्टिवल बद्दल?
कोळी समाजाची संस्कृती, एकोपा आणि त्यांनी पकडलेले मासे, मासे ताजे आणि या महामुंबईमध्ये लोकांना चांगले मासे मिळावे आणि आमची जी परंपरा आहे ती परंपरा लोकांपर्यंत पोचावी, आमची खाद्य संस्कृती त्यांना माहिती व्हावे, आमची नाच गाणी त्यांना परिचित व्हावे आणि त्याचबरोबर मुंबईतील आमचं अस्तित्व त्यांना दिसावं म्हणून हा सुरू केलेला फेस्टिवल आहे. तुम्ही पाहतच आहात.
आता सारिका ताईला आणि सारिका ताईचा स्टॉल नंबर 3 आणि तिच्या स्टॉल मध्ये आता काय काय आहे ते दाखवतो. आणि ताई, काय संदेश देशील?
आमच्या स्टॉलवर आल्याबद्दल thank you. आणि हा Versova Koli sea food फेस्टिवलला आम्ही दाखवतो आमच्या स्टॉलला काय आहे आणि हेच प्रकार तुम्हाला प्रत्येक स्टॉलमध्ये भेटणार आहेत. या, हे बघा, गर्दी बघा आणि ते रावस बघा किती मोठे आहे. हा रावस बघा.
रावस रावस.
आमच्या इथे बघा सगळे सिनियर्स आहेत, जे पण त्यांना FishLovers आहेत, त्यांना रावस आवडलाय. सगळ्या प्रकारच्या मच्छी आहेत, कोलबी मसाला आहे. इथे बघा, हा जवळा आहे, तिसरे आहेत, खेकडा आहे, आपला बिर्याणी आहे, बिर्याणी प्रॉन्स बिर्याणी आहे आणि मच्छी आहे, जे अंडा आहे आपला गोल माशाचा अंड. आणि बांबू के बोंबील आपण विसरलो ना पाहिजे, जे बांबू के बोंबील एकदम सर्व फेमस बोंबील.
गोल माशाचा अंडा आहे, फेमस बोंबील आहे.
आणि आतमध्ये आपलं लाईव्ह कुकिंग आहे, सुरमई, बागडा सगळं आपण फ्राय करून देतोय तिथे.
ओके, हे बघा सर्व जण,
आणि सगळे आमच्या वहिनीने एक थाट करतात ना जसं.
हे बघा मस्त सर्वही थाट केलेला आहे, एक थाट केलाय. आणि आतमध्ये सर्व चालू आहे, फ्रायचा कार्यक्रम चालू आहे. आतमध्ये जाऊन दाखवते. ताई बिझी आहे, ताई बिझी आहे.
मी बिझी आहे 2 मिनिटं. आणि खरंच 3 दिवस हा फेस्टिवल अटेंड करण्यासाठी प्रत्येक लोकांनी इथे आलं पाहिजे.
नक्की सर्व या सारिका ताईच्या स्टॉलला मग भेट द्या. बाकी आतमधल्या साईडला जाऊया आता. म्हणजे मोठे मोठे रावस फ्राय होतात आतमधल्या साईडला. सुरमई आहे. काय काय फ्राय करता हो?
हा, आम्ही बोंबील फ्राय करतो, बागरा फ्राय करतो, सुरमई फ्राय करतो, पापलेट फ्राय करतो,
काय काय तळता हो? सर्व फ्राय आतमधल्या साईडला करताय ना?
प्रॉन्स फ्राय करतो, सगळं फ्राय करतो.
हे बघा, या साईडला मॅरिनेट वगैरे करून ना.
एकदम फ्रेश मच्छी. हा, एकदम फ्रेश फ्रेश मच्छी.
हो नक्की. हे बघा, या साईडला रावस वगैरे आहेत.
किती मोठा आहे बघा रावस. हे काय आहे? यो बांगडा आहे. ये साईडला रावस, सुरमईची तुकडी बघताय ये साईडला बांगडा फ्राय. चालेल. आतमधल्या चौथ्या नंबरचे स्टॉलवर आले आणि सर्वांचा ठाट बघताय ये साईडला. एक थाट केलंय सर्वांनी. आणि हो नमस्कार, मस्त ठाट केलंय बाकी सर्वही. हा बघा काय काय आहे त्यांच्या स्टॉलवर. प्रत्येकाच्या स्टॉलवर आपल्याला तेच सर्व काही सेम बघायला भेटेल ना, बराच
हा, ते तर सेमच आहे, पण हे टेस्ट वेगवेगळी.
टेस्ट वेगवेगळी असेल. हे काय आहे, याला काय बोलतात?
कोणाला?
हा पापलेट,
हा, ते हे मलाई पापलेट आहे, तंदुरी करायचं आहे.
मलाई पापलेट हो. हे बघा, आणि या साईडला मस्त कोलंबी tiger prawns fry होतोय आणि पापलेट आहे ना,
हा, ते tiger prawns फ्राय आहे. हा, पॉपलेट स्टफ आहे, मसाला पॉप.
मसाला पापलेट आहे त्या साईडला. आणि तुम्ही काय लिहिताय म्हणजे?
हे बिल आहे सर्व, म्हणजे का कोणी काय घेतलं त्याचं सर्व.
हा ते हा अच्छा ओके, बरोबर बरोबर. आणि म्हणजे इतकी पब्लिक आहे, बरोबर अरेंज करायला लागते सर्व काय. नाही मस्त मस्त. हे पण तंदुरी करता?
हो, ते हा लॉबस्टर पण आहे आणि ते हे रावस पण आहे, टायगर प्रॉन्स पण आहे.
लॉबस्टर, रावस, लॉबस्टर, टायगर प्रॉन्स, बघा सर्व काही तुम्हाला इथं बघायला भेटते म्हणजे.
प्रॉन्स ग्रेव्ही चार रोट्या खा.
ना ना, या या, जेवा या.
1 2 3.
आमचा कोळी लोकांचा ताट, समोर वाढलाय कोळ्यांचा ताट. या या, जेवून जा. ताजा ताजा वाढलाय, खाऊन जा, मजा घेऊन जा. कोळी लोकांची मजा बघणार काय, बघून जा, बघून जा.
बरोबर बरोबर, मजा येईल मजा. या सर्वजण आहे यांच्या स्टॉल वरती मजा येईल.
4 नंबर.
या साईडला आपल्याला कोली मामा दिसतात आहेत. नमस्कार,
नमस्कार नमस्कार. काय खाणार?
काय बनवता तुम्ही?
सुरमई बनवतो, पापलेट बनवतो, झिंगा बनवतो, लास्टर बनवतो, क्रॅब्स बनवतो.
हे बघा पापलेट टाकलाय ना, हे बघा भरपूर सारे त्यांचे इथं व्हरायटीज आहेत. आणि या साईडला मामा आता पापलेट,
पापलेट बघ किती मोठा आहे.
पापलेट बघा किती मोठा आहे, साईज बघा पापलेटाची.
आता ते 2500चा आहे तरी 2000ला देतोय मी.
हा म्हणजे तरी पण स्वस्त देतात. 3 दिवस मजा करता ना पण.
मजा करतात, पण आता ही साईज भेटेल का कुठेही फिरा, जर साईज भेटली मी तुला आताही फ्री देणार.
हा अरे <laughs> मजा.
हा.
<laughs> चला सर्वजण मस्त मजेत एकदम हसत खेळत स्टॉल चालवतात आहेत. आता आपण पुढे हळूहळू चाललोय. भरपूर सारे स्टॉल आहेत, भरपूर सारे आपल्याला स्टॉल एक्सप्लोर करायचे आहेत.
आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावयनी घातली सायलीची, त्यावयनी घातली सायलीची. कपाली बिंदी, नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी?